नमस्कार मंडळी, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार कर्मफळदाता shani हा सर्वात शक्तिशाली ग्रह मानला जातो. तो अत्यंत धीम्या गतीने चालणारा ग्रह आहे आणि एक संपूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी तब्बल तीस वर्ष shani घेतो. shani प्रत्येकाला त्यांच्या कर्मानुसार फळ देतो आणि त्याच्या स्थितीतील बदलांचा परिणाम सर्व बारा राशींवर होत असतो. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी shani आपल्या मूळ कुंभ राशीमध्ये अस्त होणार आहे आणि पुढील सदतीस दिवस तो या अवस्थेत राहील. दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी शनीचा उदय मीन राशीमध्ये होणार आहे. या ग्रहस्थितीमुळे काही विशिष्ट राशींना मोठा लाभ मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या भाग्यशाली तीन राशी कोणत्या आहेत. मंडळी, पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरणार आहे. शनीची एकादश स्थिती त्यांना मोठा लाभ देणार आहे. नोकरीत येणाऱ्या अडचणी दूर होतील. प्रमोशन किंवा नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गाला चांगला आर्थिक फायदा होईल. संपूर्ण कुटुंबासाठी हा काळ समृद्धी आणि समाधानाचा राहील. मंडळी, पुढची राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी शनीचा उदय नवा आशावाद आणि प्रगती घेऊन येणार आहे. सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात मोठी प्रगती होईल. आर्थिक स्थिती सुधारेल, मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणे गरजेचे आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील आणि करिअरमध्ये सकारात्मक बदल घडतील. मंडळी, शेवटची राशी आहे तूळ राशी. तूळ राशीसाठी हा काळ भाग्यशाली ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी मेहनतीला योग्य फळ मिळेल. वरिष्ठांचे कौतुक लाभेल आणि आर्थिक स्थैर्य वाढेल. देवी लक्ष्मीची विशेष कृपा राहील, त्यामुळे विविध स्रोतांमधून आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष शुभ असून बुद्धीचा विकास आणि अभ्यासात प्रगती होईल. मंडळी, शनीचा उदय हा वृषभ, मिथुन आणि तूळ राशींसाठी सुवर्णसंधी घेऊन येणार आहे. हा काळ यश, समृद्धी आणि प्रगती मिळवण्यासाठी अनुकूल आहे. त्यामुळे मेहनत आणि आत्मविश्वासाच्या जोरावर या राशींचे जातक उत्तम यश मिळवू शकतात. तर मंडळी, या होत्या तीन भाग्यशाली राशी ज्यांना या ग्रहस्थितीमुळे खूप मोठा लाभ मिळणार आहे. तर भेटूयात पुढच्या कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.